जो रिक्वेस्ट फॉर्म आहे तो अशा पद्धतीचा तुम्हाला एक रिक्वेस्ट फॉर्म जे आहे तो या ठिकाणी लागतो. तर या रिक्वेस्ट फॉर्ममध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत तर त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि लाईव्ह आपण तो जो आहे कोणकोणत्या पॉईंटसाठी कोणकोणता अर्ज भरायचा आहे हे आपण लाईव्ह पाहणार आहोत आणि तो अर्ज देखील मी तुम्हाला कसा भरायचा हे देखील मी सांगणार आहे, की जेणेकरून तुमचा जो आहे SBI बँकेत गेल्यानंतर वेळ वाया जाऊ नये. चला तर मग आता पाहूया आपण लाईव्ह की कशा कशासाठी हा फॉर्म वापरला जातो आणि हा कशा पद्धतीने फॉर्म भरला जातो. चला तर मग आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या या आपल्या व्हिडिओच्या SBIच्या ॲप्लिकेशन फॉर्मसाठी वेगवेगळ्या सर्व्हिसेसच्या ॲप्लिकेशनच्या पार्ट 2मध्ये स्वागत आहे. तर आपण 8 पॉईंट हे आत्ता आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की ह्या 8 फॉर्मसाठी काय काय 8 फॉर्म आहेत, ते कसे भरायचे, कसा त्याचा उपयोग करायचा, ते काही चूक तुम्ही करू नये तुम्ही. तो जर तुम्ही पाहिला नसेल व्हिडिओ तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. आता मागचं काही न सांगता आपण पुढच्या गोष्टी वळणार आहोत. तर हा फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जे आहे ते ॲप्लिकेशन फॉर्मचं नाव इथे लिहिलं आहे. तुम्हाला इथे अकाउंट नंबर तुमचा टाकायचा आहे की जो मी ऑलरेडी मागच्या व्हिडिओसाठी टाकून ठेवलेला आहे. त्यानंतर इथे डेट लिहायची आहे. त्यानंतर इथं जे आहे तुमच्या ब्रांचचं नाव लिहायचं आहे. आता आपण पुढे जाणार आहोत ते 9व्या पॉईंटकडं. 8 पॉईंट आपण पाहिलेले आहेत, ते पाहिले नसेल तुम्ही तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर 9वा पॉईंट जो आहे, for ATM pin regeneration, please regenerate ATM pin, card number and debit charges if any from my account. जर तुमचा ATMचा पिन जो आहे तो हरवलेला आहे किंवा तुम्हाला ATMचा पिन सापडत नाही आहे किंवा तुम्हाला पहिला जो ATM pin बँकेने पाठवला आहे तो भेटला नाही किंवा काही काही प्रॉब्लेम होऊ शकतात की त्याच्यामुळे तुमचा पिन जो आहे तो तुम्हाला आठवत नाही आहे, तर ते पिनचं जर तुम्हाला रिजनरेशन करायचं असेल ॲप्लिकेशन फॉर्मच्या माध्यमातून तर त्यासाठी हा फॉर्म आहे. तर त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी टिक करायची आहे. आणि पुढं बघा म्हटले त्यांनी प्लीज रिजनरेट ATM pin. तुमचा इथं जो काय आहे तो कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. SBIचा जो कार्ड नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी कार्ड नंबर टाकायचा आहे. तो कार्ड नंबर मी इथे टाकतो. तो इथे माझा मी कार्ड नंबर या ठिकाणी टाकलेला आहे. And debit charges if any, जे काही चार्जेस असतात, जर ह्या ATM pin रिजनरेशनसाठी काही जर चार्जेस असतील तर ते तुम्ही माझ्या अकाउंटमधून डेबिट करा. अशा पद्धतीची परमिशन म्हणा किंवा रिक्वेस्ट म्हणा आपण या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून बँकेला करत आहोत. त्यानंतर त्यावेळेस तुम्हाला जे आहे ते फक्त कोणत्याही पॉईंटवर टिक न करता फक्त 9व्या पॉईंटवर या ठिकाणी टिक करायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी सेम राहतील. तर याचा 10वा पॉईंट आपण पाहतोय की for ATM card replacement please issue another ATM card and debit charges if any from my account. पुढे म्हटले old card has been block by me. इथं तुम्हाला तिकीट नंबर.
याचा अर्थ काय आहे या पॉईंटचा तुम्ही लक्षात घ्या की जर तुमचं SBI बँकेचं ATM card जे आहे हरवलं तुमच्याकडून, तुम्ही ते ब्लॉक केलं फोन करून किंवा SMS करून ब्लॉक केलं, पण आता मग तुम्हाला नवीन ATM card पाहिजे, तुम्हाला नवीन फॅसिलिटी नाही पाहिजे, तर जुनंच तुमचं जे ATM card होतं ते बंद झालं किंवा ते हरवलं, ते तुम्ही ब्लॉक केलं आणि आता त्या ठिकाणी तुम्हाला रिप्लेसमेंट पाहिजे त्याच ATM कार्डची, SBI बँकेच्या त्याच खात्याची आणि त्याच कार्डची तुम्हाला आता रिप्लेसमेंट पाहिजे. म्हणजे तुम्हाला परत एकदा ते बँक खात्याचं ATM तुम्हाला पाहिजे नाही, त्यासाठी तुम्हाला ही ॲप्लिकेशन फॉर्म भरायचं आहे. बाकी सर्व गोष्टी सेम भरायच्या आहेत, अकाउंट नंबर असतील, डेट असेल, ब्रांच असेल. तर इथं म्हणताना काय बघा, तुम्हाला जे काही तुम्ही तिकीट रेज केलं असेल त्यांना कॉल करून, SBIच्या कॉल सेंटरवर कॉल करून तुम्ही तुमचं ATM card हरवल्याची बातमी त्यांना दिली आणि त्यांना सांगितले की हा जो आहे ते कार्ड तुम्ही माझं ब्लॉक करा. तर त्यावेळेस ब्लॉक केल्यानंतर जो काही तिकीट नंबर येईल 1 2 3 4 जो काही असेल तो तुम्हाला इथं तिकीट नंबर जो आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे आणि 10 नंबर याच्यावर टिक करायचे आहे. बाकी कोणती तुम्हाला गोष्ट जर पाहिजे नसेल तर फक्त फक्त आणि फक्त 10 नंबर पॉईंटवर तुम्हाला टिक मार्क करायची आहे. त्यानंतर बघा 11वा पॉईंट, जर तुम्हाला for standing instruction, standing instruction म्हणजे काय याचा पहिला अर्थ समजून घ्या. याला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतात SI. SI म्हणजे काय की आजकाल काय होतं, आपण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या लोनवर घेतो किंवा EMIवर घेत असतो. तर या लोनवर EMI घेतलेल्या गोष्टी ज्या आहेत याचा जो काही हप्ता आहे तो ज्या बँकेतून तुम्ही लोन घेतलं आहे किंवा ज्या फायनान्स कंपनीकडून तुम्ही लोन घेतलं आहे त्यांचं जे काय आहे ऑनलाईन प्रोसेस असते. अगोदर काय असायचं, तुम्ही चेकवर हप्ते भरायचे, नंतर आलं ECS आलं, त्यानंतर मग ई-नॅच आलं, त्यानंतर आता जे आहे ते SI आलेलं आहे की समजा तुम्ही त्या बँकेला काय करताय, त्या बँकेला पुढच्या फायनान्स कंपनीला सांगताय की माझे हे पैसे माझ्या या अकाउंटमधून घ्या, पण तुम्ही तुमच्या बँकेला देखील रिक्वेस्ट करणं, SBI बँकेला देखील रिक्वेस्ट करणं गरजेचं आहे की असा असा एवढा एवढा हप्ता 10,000 20,000 हप्ता माझ्या अकाउंटमध्ये या फायनान्स कंपनीकडून येईल, तो तुम्ही पास करा, असं तुम्हाला बँकेला रिक्वेस्ट फॉर्म द्यायचा आहे. तो रिक्वेस्ट फॉर्म म्हणजे हा आहे. तर इथे म्हटले बघा, for standing instruction please transfer, समजा 5,000 रुपयाचा माझा हप्ता आहे, 5,000 रुपये पर मंथ स्टार्टिंग ऑन, समजा आत्ता आहे ते 1 जानेवारी 1 2025पासून माझा पहिला हप्ता जो चालू होणार आहे, 5,000 रुपयाचा हप्ता 1 जानेवारी 2025पासून फ्रॉम my saving account, बाकी सेविंग पण आहे, करंट पण आहे, OD आहे, CC AC आहे, to RD RF OD SB S current CC loan account. म्हणजे तुमचा जो या प्रकारचा SBI बँकेत जो तुमचा लोन अकाउंट असेल कोणतंही, ते CC ते असेल, AC असेल, त्यानंतर OD असेल, SB असेल, करंट, हे जे काही तुमचं लोन अकाउंट असेल तर या लोन अकाउंटला एवढे पैसे म्हणजे माझे 5,000 रुपये 1 जानेवारीपासून तुम्ही काय करा, ट्रान्सफर करा माझ्या या अकाउंटला. माझ्या जो काही CC account असेल त्या अकाउंटला तुम्ही SIच्या माध्यमातून जे ट्रान्सफर करा आणि जे काही चार्जेस असेल ह्या गोष्टीसाठी, ही फॅसिलिटी चालू करण्यासाठी, तर ते चार्जेस असेल ते माझ्या अकाउंटमधून तुम्ही काय करा, डेबिट करा. अशा पद्धतीचा रिक्वेस्ट फॉर्म आपण या ठिकाणी जे आहे ते बँकेला देतो. तर त्यावेळेस काय करायचं, मला फक्त इथं टिक करायचं आहे. इथं टिक केल्यानंतर फक्त इथं अमाऊंट टाकायची, इथं डेट टाकायची. त्यानंतर इथं माझं कोणतं अकाउंट आहे, SB account आहे, तर SB करणार. मला कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर करायचं आहे, तर मला SB account, SB loan अकाउंटला ट्रान्सफर करायचं आहे. तर SB loan अकाउंटचा तुम्हाला या ठिकाणी नंबर लिहायचा आहे. बाकी पुढे इथं कुठेही टिकमार्क करायची नाही, काही नाही. ही टिकमार्क फक्त तुम्हाला माहितीसाठी दिलेली आहे, पण ही टिकमार्क करायची नाही, फक्त एक टिकमार्क करायची आहे. इथं लिहायचं आहे, इथं अमाऊंट टाकायची आहे आणि इथं दोन ठिकाणी टिक करायची. तर बाकी कुठेच टिक करायचं नाही, फक्त 11व्या याच्यावर तुम्हाला टिक करायची. जर तुम्हाला स्टँडिंग इन्स्ट्रक्शन किंवा तुमचं इंटरनल तुम्हाला transfer regular account to loan account तुम्हाला जर ट्रान्सफर करायचं असेल तर. आता 12वा पॉईंट जो आहे महत्त्वाचा आहे तो फॉर कॅन्सलेशन ऑफ DD. DDसाठी जर तुम्ही एखादा DD काढला असेल आणि तो DD तुम्हाला आता कॅन्सल करायचा आहे तर तुम्हाला तो जो आहे तो DD आपण आता या ठिकाणी कॅन्सल कशा पद्धतीने करा, त्यासाठी हे ॲप्लिकेशन महत्त्वाचं आहे. For cancellation of DD, please cancel the DD. DD number लिहायचा आहे तुम्हाला इथं, DDचा जो काही नंबर आहे तो लिहायचा आहे. इश्यू ऑन, ज्या तारखेला समजा आज तो इश्यू केलेला आहे या इश्यू डेटला, इन फेवर ऑफ कोणाला तो दिला आहे, समजा ABC या कंपनीला साठी तो तुम्ही त्याच्या फेवरमध्ये तुम्ही तो DD काढला होता. As it no longer needed by me, debit charges if any and pay me the remaining amount in cash or bank transfer. Account number जो काय आहे तो अकाउंट नंबर टाकायचा आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या याच्यावरचं इथं DD काढलेला आहे, एकाच्या नावावर DD काढलेला आहे पैसे भरून SBI बँकेचा, पण आता काय झालं आहे की तुमची डील कॅन्सल झाली आहे किंवा तुमचं ती गोष्ट घेण्याची कॅन्सल झाली आहे, तर तुम्हाला आता तो DD cancel करायचा आहे. तर त्यासाठी हा रिक्वेस्ट फॉर्म भरणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये DD तुम्हाला काय भरायचे आहे, तर DD number तुम्हाला भरायचा आहे. त्या DDवर एक प्रकारची डेट असते, ती डेट तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. डेट भरल्यानंतर तुम्हाला कोणाच्या फेवरिंगमध्ये तुम्ही काढला होता, समजा टाटा मोटर्सच्या फेवरिंगमध्ये काढला होता किंवा टाटा कंपनीच्या नावाने काढला होता किंवा मारुती सुझुकीच्या नावाने काढला होता, ज्या कोणाच्या नावाने तुम्ही तो DD काढला असेल त्याचं फेवरिंग नाव जो आहे तो आपल्याला इथं लिहायचं आहे. आणि ते पुढं म्हटलं आपण की it no needed by me, no longer needed, म्हणजेच याची आता मला गरज नाही आहे. आणि काय कराल तर DD काढण्यासाठी चार्जेस लागतात, तसं DD कॅन्सलेशनचे पण चार्जेस असतात. तर ते चार्जेस काय करा, तुम्ही माझ्या अकाउंटमधून डेबिट करा आणि राहिलेले DDच्या अमाऊंटचे जे पैसे आहेत ते तुम्ही माझ्या अकाउंटला ट्रान्सफर करा. मग कोणत्या अकाउंट ट्रान्सफर करा तुमच्या, तर ते SBIचा तुमचा अकाउंट नंबर पुन्हा एकदा तुम्ही इथं लिहायचा आहे.
त्यानंतर त्यावेळेस फक्त तुम्ही काय करायचे, 12 नंबरवर टिक करायचे आहे, वरत्या कोणत्याही पॉईंटवर तुम्ही टिकमार्क करायची नाही आहे. पुढचा जो 13वा पॉईंट आहे, for change of email ID. जर तुमचा जो ईमेल ID आहे, तुम्ही एकदा पहिल्यांदा जो ईमेल ID दिला होता, काही कारणानुसार तो ईमेल ID तुमचा बंद पडला किंवा तुम्हाला असं वाटतं की आता नवीन ईमेल ID जो आहे माझा ह्या मी खोलला आहे आणि याच्यावर मला सगळे माझे जे आहे ते अपडेट आले पाहिजे बँकेचे, तर तुम्हाला ईमेल ॲड्रेस तो अपडेट करण्यासाठी किंवा बदलण्यासाठी जे आहे ते हा फॉर्म असणं महत्त्वाचं आहे किंवा हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला भरावा लागेल. त्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला, please change or update my email ID to in my CIF. म्हणजे काय म्हटले त्यांनी बघा, जो तुमचा एक्झिस्टिंग आहे तो ईमेल ID आता मला नको आहे, तर नवीन जो ईमेल ID आहे, जो कोणता ईमेल ID असेल, @ जो कोणता असेल, जीमेल असेल, याहू असेल, रेडिफ असेल, तो हा मेल ID मला आता ठेवायचा आहे. तर तो तुम्हाला इथं मेल ID इथं द्यायचा आहे आणि 13व्या पॉईंटवर फक्त टिक करायची आहे, बाकी कोणत्याही ज्या आहे त्या पॉईंट तुम्हाला टिक करायची नाही, कारण त्यांनी म्हटलं आहे अगोदरपासून tick the required service only. जी तुम्हाला सर्व्हिस हवी आहे, जे तुम्हाला चेंजेस हवे आहे, जे तुम्हाला अपडेशन हवे आहे, त्याच्यावर तुम्हाला टिकमार्क करायचे आहे. तर या ठिकाणी टिकमार्क करून तुम्ही तुमचा मेल ID change करू शकता तुमच्या SBIच्या बँक अकाउंटमध्ये. 14वा पॉईंट आहे फॉर इंटरनेट बँकिंग रजिस्ट्रेशन. आता हे खालचे शेवटचे काही पॉईंट एकदम पॉईंट आहेत ना, हे फक्त कोणासाठी आहे की जे ऑनलाईन SBI बँकेचं अकाउंट यूज करतात किंवा ऑनलाईन ज्यांचे ट्रान्झॅक्शन हे जास्त असतात, परंतु त्यांना जे आहे ते आता बँकिंग रजिस्ट्रेशन चालू करायचं आहे. समजा ॲप्लिकेशन फॉर्म पहिल्यांदा भरत असताना तुमच्याकडून काही कारणामुळे हे टिक करणं राहून गेलं असेल, तर आता तुम्हाला आत्ता इंटरनेट बँकिंगची गरज आहे, तर तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म SBI बँकेत जाऊन भरणं गरजेचं आहे. तर बघा काय लिहिले, for internet banking registration please register me for internet banking with without transaction rights. याच्यामध्ये दोन पॉईंट आहे, एक म्हणजे with or without transaction. With transaction म्हणजे फक्त तुम्हाला जे आहे ते इंटरनेट बँकिंग वापरायचं आहे, पण तुम्ही ट्रान्झॅक्शन काही करू शकत नाही, म्हणजे ट्रान्सफर म्हणा किंवा काय म्हणा, फक्त बाकी थोडेफार छोट्या मोठ्या लिमिटेड ॲक्सेस म्हणतो आपण, किंवा लिमिटेड ट्रान्झॅक्शन किंवा लिमिटेड ॲक्सेस तुम्हाला विथमध्ये विदाऊटमध्ये दिला जातो. आणि विथमध्ये म्हणजे तुम्हाला सगळे ट्रान्झॅक्शन जे तुम्ही ऑफलाईन करू शकता ते देखील तुम्ही ऑनलाईन सर्व ट्रान्झॅक्शन करू शकतात, अशासाठी असतो. तर मला काय करायचं आहे, मला विथ ट्रान्झॅक्शन पाहिजे. मी काय करणार, इथे काय म्हणणार, मी विथ ट्रान्झॅक्शन राईट्स असं म्हणणार, इथं छोटीशी टिक करणार, 14व्या पॉईंटवर टिक करणार, तेव्हा माझी जी आहे ती इंटरनेट बँकिंग रजिस्ट्रेशन जी आहे ते ॲप्लिकेबल होणार. आणि ही खाली फॉर्मवर सिग्नेचर करायची तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला फक्त तुमचं फुल नेम आणि सिग्नेचर या फॉर्मच्या खाली शेवटी तुम्हाला लिहायची आहे.
त्यानंतर 15वा पॉईंट जो आहे तुम्ही पाहतायत फॉर मोबाईल बँकिंग रजिस्ट्रेशन. आता काय आहे की तुम्हाला इंटरनेट बँकिंग आहे पण तुम्हाला आता मोबाईल बँकिंगसुद्धा तुम्हाला आता हवी आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म भरणं गरजेचं आहे. तर मोबाईल बँकिंगसाठी दोन गोष्टी लिहायच्या आहेत. तुमचा मोबाईल नंबर जो बँकेशी रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. समजा मी इथं मोबाईल नंबर माझा जो बँकेसोबत रजिस्टर आहे तो लिहितोय. तो लिहिल्यानंतर तुमचा जो काही युजर ID आहे, जो तुमचा SBIचा युनिक युजर ID आहे, तो इथं तुम्हाला युजर ID या ठिकाणी फिल करायचा आहे किंवा भरायचा आहे. हे तुम्ही जर गोष्टी भरल्या आणि इथं टिक करून हा ॲप्लिकेशन फॉर्म सगळा डेट बीट सगळं भरून खाली सही आहे ती सही करून जर तुम्ही जे आहे ते इथं खाली सही करायची आहे आणि फक्त इथं टिक करायची आहे, बाकी सगळं भरून जर तुम्ही दिला तर तुमचा मोबाईल बँकिंग तुमचं चालू होऊन जाईल. त्यानंतर 16वा पॉईंट आहे कन्व्हर्शन ऑफ अकाउंट टाईप. तुमचं आता काय करायचं, तुमचं काही अकाउंट बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला आपलं जे आहे SBI standard account असतं किंवा वेगवेगळं अकाउंट असतं, आपल्याला ते दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. ते लिहिले बघा, कन्वर्ट फ्रॉम सेविंग अकाउंट किंवा बेसिक अकाउंट, त्यानंतर small account to saving account, saving plus account, saving premium account जे आहे. कधी काय होतं बऱ्याच वेळा वेगवेगळ्या फॅसिलिटी तुम्हाला लिमिटेड असतं काही काही अकाउंटसाठी, तर तुम्हाला त्याच्या वेगवेगळ्या फॅसिलिटी वाढवायच्या असतील तर तुम्हाला तुमचं अकाउंट टाईप हे बदलावं लागतं. अशा वेळेस तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म महत्त्वाचा आहे. तर असं तुम्हाला जर कधी करायचं असेल की बाबा तुमचं सेविंग अकाउंटमधून सेविंग बँक अकाउंटमधून तुम्हाला सेविंग अकाउंट प्लसमध्ये जायचं आहे किंवा सेविंग बँक अकाउंटमध्ये तुम्हाला सेविंग प्रीमियममध्ये जायचं आहे, तर अशा कोणत्याही SBIचं अकाउंट तुम्हाला जर ट्रान्सफर करायचं असेल तर हा फॉर्म महत्त्वाचा आहे. त्यावेळेस तुम्हाला 16 नंबरवर टिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं काय करायचं, सेविंग अकाउंटपासून मला आता सेविंग प्लसमध्ये जायचं आहे, तर हे दोन टिक तुम्हाला इथे करायचे आहेत. तर इथे एक टिक करायची आहे, इथं एक, इथं एक, आणि बाकी खाली सही तुम्हाला फक्त करायची आहे. बाकी तुम्ही सही आणि नाव खाली तुम्हाला लिहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा ॲप्लिकेशन फॉर्म भरून तुमचं बँकेचं अकाउंट टाईम तुम्ही भरू शकता. आता शेवटचा 17वा पॉईंट आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, तो बघा काय आहे, change of name address, please change my our name address. जर तुमचं काय होतं कधी कधी तुम्हाला तुमचं नाव बदलायचं असतं किंवा डॉक्युमेंटवर नाव वेगळं असतं, नंतर तुमचं डॉक्युमेंट चेंज होतं काही कारणामुळं आणि तुम्हाला नाव चेंज करायचं असतं तर नाव चेंज असतं. किंवा कधी काय होतं तुम्ही एका बँक अकाउंट ओपन करताना एका विशिष्ट ॲड्रेसवर राहत असतात, पण काही कारणामुळे तुम्ही समजा रेंटने राहत असाल किंवा तुम्ही नंतर स्वतःचं घर घेतलं, तुम्हाला काय करायचं आहे तर नवीन ॲड्रेस तुम्हाला तिथं बँकेत चेंज करायचा आहे, तर त्यासाठी देखील हा ॲप्लिकेशन फॉर्म महत्त्वाचा आहे. तर त्यावेळेस देखील वरच्या कोणत्याही पॉईंटवर टिक न करता फक्त आणि फक्त चेंज ऑफ नेम ॲड्रेसवर टिक करायचं आहे, अकाउंट नंबर वगैरे टाकायचा आहे, डेट टाकायची आहे, ब्रांच टाकायची आहे. इथं तुम्हाला आता नेम लिहायचं आहे. आता मी इथं माझं जे आहे ते नाव जे आहे ते लिहितो, राम सीताराम गोरे हे मला आता हे माझं ओल्ड नेम आहे आणि आता माझं नवीन नेम जे आहे ते थोडं माझं स्पेलिंग जे आहे ते चुकले, थोडं चेंज झालेलं आहे. तर मी ते जे आहे ते आता माझं असं सीताराम असं झालेलं आहे, त्यामुळे मी ते सीताराम लिहिले आणि गोरे आहे ते राहिलेलं आहे. ॲड्रेस म्हणजे पहिला ॲड्रेस तुमचा काय होता ते लिहायचे. आता माझा पहिला जो ॲड्रेस होता तो गट नंबर 12 होता, गट नंबर 12 फ्लॅट नंबर 20, जो काय असतो तो पूर्ण तुम्हाला ॲड्रेस लिहायचा आहे. इथं जो तुमचा जुना ॲड्रेस आहे तो लिहायचा आहे, जो तुमचा अकाउंट ओपन करताना होता. आणि त्यानंतर तुम्हाला इथं जो आहे तो नवीन ॲड्रेस जो आहे तो इथं लिहायचा आहे की आता जो ॲड्रेस मला बँकेच्या खात्यावर पाहिजे आहे तो ॲड्रेस तुम्ही न्यू ॲड्रेस मी लिहायचा आहे. नवीन तुम्ही नाव पण लिहायचं आहे, जुनं नाव हे नवीन नाव, जुना ॲड्रेस नवीन ॲड्रेस. त्यानंतर महत्त्वाचं काय बघा खाली एन्डॉर्स KYC document, म्हणजे जे काही तुम्हाला नवीन ॲड्रेस तुम्ही करताय या नवीन ॲड्रेसचे काय डॉक्युमेंट आहेत त्याचं प्रूफ तुम्हाला जे आहे ते याच्या फॉर्मसोबत जोडणं महत्त्वाचं आहे. म्हणजे काय तर पासपोर्ट असेल, वोटर ID card असेल, आधार लेटर असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, पॅन कार्ड असेल आणि NREGA card असेल, हे सगळे डॉक्युमेंट यापैकी एक एक डॉक्युमेंट जे आहे नावाचं एक वेगळं आणि असेल किंवा एक ड्रायव्हिंग याचं ॲड्रेस एक वेगळं असेल तर हे तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागेल आणि खाली तुम्हाला या ठिकाणी सही करायची आहे आणि तुमचं नाव लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की राहिलेले 8 पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. आणि जर तुम्ही हे पहिले 8 पॉईंट जर तुम्हाला माहिती नसतील की बाकीचे 8 पॉईंट, त्यासाठी तुम्ही त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की SBI बँकेची जी आहे ती डिपॉझिट स्लिप कशी भरायची, त्यानंतर तुम्हाला काय eKYC कसं करायचं किंवा तुमचं KYC updation कसं करायचं हे देखील आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.